नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज काय करायचं आहे तर वसुबारस आहे, गाईची पूजा करायची आहे. गाईची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी, गाईची मूर्ती आपल्या देवघरामध्ये या व्यतिरिक्त ती कोणत्या कोणत्या ठिकाणी ठेवू शकतो, व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जरी आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवावी, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच ग्रहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गाईच्या कोणत्या सेवा करू शकतो किंवा गाईच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गोमाता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गाईला गोमाता म्हटलं जातं. गोमाता म्हणजे काय? आपली आई या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गाईला अनन्यसाधारण महत्त्व का आहे? कारण गाईमध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवांचे वास्तव्य आहे असं समजलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यांमध्ये होतो आणि म्हणून गाईला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणाय म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा त्यांच्याकडे गायी आहेत आणि ज्यांच्याकडे आज गाय आहेत त्यामुळे ते गाईची सेवा करू शकतात, पण ते आपल्याकडे नाही आहे, मग आपण त्यापासून वंचित राहिलेलो आहोत. त्यामुळे आपण मूर्तीची सेवा करत आहोत. तर आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर जवळपास तुमच्या इथे कुठे गाई असेल तर तुम्ही गाईची नक्की सेवा करा, जेणेकरून आपल्याला मृत्यूनंतर यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकाची यातना आपल्याला भोगावी लागणार नाही, स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गाईच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. आता ज्यांच्याकडे जिवंत गाय आहे नाही त्यांनी गाईची आहे त्यांनी गाईचं पूजन करून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे नाही त्यांनी मूर्ती ठेवली किंवा गाईची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण चालेल. तरीही आपण मनोभावे पूजा केली तरीही आपल्याला फायदे मिळणार आहेतच. त्यामुळे मनात कोणत्याही प्रकारचा डाऊट आणू नये. गाईची मूर्ती घ्यायची असेल तर गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता. म्हणजे तुम्ही घ्याल ता म्हणजे घ्याल तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्यासाठी बघण्याची त्यासाठी गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची फोटोची विधिवत स्थापना करायची असेल, म्हणजे घरात कुठे लावायचा असेल किंवा तो फोटो कुठे ठेवायचा, तर त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या तिथी येतात किंवा जे वार येतात, जसं की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळा वसुबारस आहे त्यावेळेससुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकतात. अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या या तिथीसुद्धा चांगल्या आहेत. एकादशी तिथीलासुद्धा तुम्ही गाईची मूर्ती म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गाईची मूर्ती जिथे ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर लावायचं असेल, गाईचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनू गाईची निवड करावी. समुद्र मंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक होती कामधेनू गाय. तर कामधेनू जी गाय आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते? बघा, तर फक्त गाईचीच मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि गाईच्या गळ्यात घंटासुद्धा बांधलेली असतो, तर अशी घेतलेली कोरलेली तरी असते, अशा पद्धतीचीच गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनू गाईबरोबरच आपल्याला जे तिचं छोटं वासरू दिसतं तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी, म्हणजे ती सुद्धा एक छोटी गोमाताच आहे. आणि ही गोमाता गाम कामधेनू गाईचं दूध पित असते आणि कामधेनू गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती गाईची मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकराबाळांसह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे बाळकृष्णांची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णांच्या मूर्तीमागे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गाईची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या आसपास जिथे जागा असेल किंवा त्यांच्या फोटोच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही गाईची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, असं काहीच म्हणजे असं काही कोणती अडचण नाही. ज्यांच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाच्या फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येईल.
आता गाईची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गाईची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूत घेऊ शकता. पितळेची असते, मग चांदीमध्ये सुद्धा गाई मिळते. आजकाल बाजारामध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूंमध्ये आपल्याला गाईच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो तर त्या सुद्धा पोकळ ठेवत नाही, भरीवच ठेवत असतो. शक्यतो घेताना भरीवच मूर्ती आणावी आणि तिची देवघरामध्ये स्थापना करावी. आता गाईच्या स्थापनेसाठी कोणताही विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आणि आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी तिला कसं पंचामृताने किंवा दह्यादुधाने स्नान घालतो, म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालतो, त्यानंतर दही दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो, नंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ करून धूप दीपाने ओवाळून गंध पुष्प वाहून तिची स्थापना करतो. त्याच पद्धतीने तुम्ही गाईची मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची असते. आणि तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आण आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूपदीपाने ओवाळून घ्या, गंधपुष्प वाहून, आणि ज्या दिवशी आपण त्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवलं आहे तर मग आपण काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्य का होईना त्या मूर्तीला दाखवावा. आणि ती मूर्ती आपल्याला घरामध्ये आलेली आहे, आपण तिला एक जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत. तर एक गोड पदार्थ झाला पाहिजे किंवा मग त्या गोष्टींचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे, म्हणून आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरू नये. बघा, ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे किंवा तिला पाण्याचा हात लागलेला चालणार नाही, त्यांनी फक्त रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्तीसुद्धा खाली काढून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. असा आपला दिनक्रम चालू ठेवायचा. पण आंघोळ घालण्यासारखे असेल तर तिला रोज आंघोळ घालावी देवपूजेच्या वेळी. तसेच तुम्हाला माहिती असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळावा. आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे सुख समृद्धी टिकून राहते. आता हे बऱ्याच ठिकाणी शक्य होत नाही, तर जिथे शक्य होतं तिथे नक्की करतात. लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव्य करते. तुम्ही पाहिली पहिली पोळी भाकरी म्हणजे जे काही तुम्ही गाईच्या नावाने पहिल्यांदा काढून ठेवण्याचा प्रयत्न करत आहात, गाई भेटत नसेल तर ती पोळी भाकरी जे काही असेल तर ते अगदी छोटंसं बनवायचं, त्याला चाम म्हणजे आमच्याकडे दामटी चामटी असं म्हणतात, तुमच्याकडे काय बोलतात पहा. तर एक छोटासा नैवेद्य म्हणून तर तो जो काही नैवेद्य पोळी भाकरी गाईच्या नावाने आपण जे काढतो तर ते बनवतानाच खूप छोटंसं बनवायचं, म्हणजे अगदी छोटासा अन्नपदार्थ आणि आपल्याकडून नियम पण पाळला जातोय अशा पद्धतीत पद्धतीने तर तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी होऊन जातं. जे काही तुम्ही बनवलेलं असेल ते आणि तुमच्या देवघरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तुम्ही ते तिथे ठेवावं. आणि पुन्हा मग त्या नैवेद्याचं तुम्ही काय करायचं, एकतर स्वतःला खायला घ्यायचं किंवा मग नंतर तुमच्या आसपास कुठे पक्षी वगैरे येत असतील तर, किंवा मग गाई व्यतिरिक्त तुम्हाला कुत्रा किंवा इतर काही प्राणी दिसत असतील तर त्यांना तुम्ही ते देऊ शकता. म्हणजे गाईमार्फत अर्पण केलेलं काहीतरी इतर मुक्या जीवांची आपण सुद्धा सेवा करतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे बघा, तुम्हाला जर हा पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्यांचा अवलंब करू शकता. तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गाईची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता. म्हणजे याच नियमांचे पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त काही पोस्टर वगैरे चिटकवायचे असतील तर त्यांनी ते कुठे चिटकवावं, तर पश्चिम भिंतीला चिटकवलं तर मग पूर्वेकडे त्या गाईचं तोंड असेल. अशा पद्धतीने म्हणजे पूजा करताना किंवा गाईला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गाईची प्रतिमा चिटकवू शकता, फोटो लावू शकता. मग जिथे तुमचं दुकान आहे, व्यापार व्यवसायाचे ठिकाण आहे, तुम्ही त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी भिंत दिसते किंवा बाहेरून जेव्हा तुमच्याकडे गिराईक येतात आणि गिरायकाचं तोंड तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे. तसेच ज्यांना संतती नाही आहे म्हणजेच मुलं बाळं काहीच नाही आहे तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलावर गाईची मूर्ती स्थापन केली तिच्या वासरासह ती तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना आपल्या हॉलमध्ये गाईची मूर्ती ठेवण्याची इच्छा असेल तर जेव्हा कोणीही घरामध्ये प्रवेश करतो त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गाईचं प्रतिमेचं दर्शन झालं पाहिजे. म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ती गाय दिसली पाहिजे. तर अशा मध्यभागी स्थानावर तुम्ही ती गाय ठेवू शकतात. गोमातेचे धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊ. तर गाईला चार पाय असतात आणि हे चार पाय चार वेदांचे प्रतीक आहेत. त्याचबरोबर ते हिमालयाचे सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गायीची पवित्र शिंग त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगाच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. गायीच्या डोळ्यांमध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव दाखवलेले आहेत.
तुम्ही जर कामधेनू गाईची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तिचं संपूर्ण विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा कुठे काय कुठे काय तिची स्थानं दर्शवली असतील तर त्यामध्ये तुम्हाला याचासुद्धा उल्लेख नक्कीच आढळेल. तर कामधेनू गाईचं दुसरं नाव आहे सुरभी. ज्या लोकांना त्यांचं जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटतं किंवा त्यांच्या जीवनात त्यांना काही रसच उरलेला नाही आहे, तर त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये कामधेनू गाय नक्की ठेवावी. ज्या व्यक्ती कामधेनू गाईसह तिचं वासरू नंदिनीचीही पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन प्रमुख देवींचे आशीर्वाद प्राप्त होतात. कामधेनू नावातच सगळं आहे की ती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तुदोष म्हणजे कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले पण काहीच मुलबाळ मुलबाळ झाली नाहीत तर त्यांना सुद्धा ते मूलबाळ होण्याचे चान्सेस नक्की वाढतात किंवा काही ना काही मार्ग त्यावर नक्की सापडतो. घरातील सदस्यांचं एकां एकमेकांबद्दल किंवा एकमे एक एकमेकांमधलं प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गाईची प्रतिमा किंवा फोटोमूर्ती आपल्याला घरामध्ये असणं खूप चांगलं मानलं जातं. समजा जमीन आहे किंवा तिथे व्यवसाय आहे आणि तिथं काही जागेंमध्ये दोष आहे, तर तुम्ही जर शेतकरी असाल तर गाई वासरू जर असेल आणि तिथे बांधलं तर नक्कीच त्या जागेचा वास्तुदोष कमी होतो आणि तुम्हाला त्याचा फायदाही होतो. किंवा आपण फ्लॅटमध्ये राहत आहात, जर घरात वास्तुदोष असेल तर गाईच्या पायाखालची माती आणून ती माती आपल्या घरात सर्व दिशांना म्हणजेच अष्ट दिशांना ठेवावी. यामुळे घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होतो. तसेच ग्रहदोष निवारणासाठी गाईला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला किंवा कोणत्याही मोठ्या तिथीला तुम्ही गाईला पुरणपोळी किंवा गूळ चपाती किंवा जी गव्हाची कणिक असते मळलेली त्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ किंवा साखर, हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि ती डाळ भिजवून आणि मग त्या कणकेमध्ये टाकायची, थोडासा गूळ किंवा साखर टाका, मग तुम्ही ते गाईला खाऊ घालू शकता. तुमचा कोणताही ग्रहदोष असेल तर कितीही कठीण काहीही समस्या जी असेल ती निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा हा प्रयोग नक्की करून बघा. आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून आठ पंधरा दिवसातून एकदा आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे देवपूजेला आपण पाणी वापरतो ना तर ते पाणी आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून ते आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांनी किंवा फुलांच्या मदतीने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं करून शिंपडावं. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारामध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. तसेच बघा, आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून नक्की भेट देत जा. बघा, आता वसुबारस आली आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेचे लाभ घ्या आणि नक्की गायीची सेवा करायला विसरू नका. तसेच गायीची मूर्ती नसेल तर नक्की या वसुबारसला खरेदी करा. तर हा माहितीचा पूर्ण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.